Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर लोकसभा भाजपाकडून सुजय विखेच रिंगणात. नगर दक्षिणमधून खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना उमेदवारी जाहीर. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना भाजपाने पुन्हा उमेदवारी जाहीर केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाने दुसरी यादी जाहीर केली आहे. दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील मोठ्या नावांचा समावेश आहे. यामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, बीडमधून पंकजा मुंडे, रावेरमधून रक्षा खडसे, नंदुरबारमधून हिना गावित, धुळ्यातून सुभाष भामरे, चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार यांची नावे आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या यादीकडे सर्वांचेच लक्ष लागलं होतं. आजच्या यादीमध्ये महाराष्ट्रातील एकूण 20 उमेदवारांचा समावेश आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.